नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, मोठा गाजावाजा करून डिजिटल पेमेंट सेवेत उतरलेल्या पेटीएमवर रिझर्व्ह बँकेने नुकतीच बंदी घातली आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे अनेक गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले. यात काहीतरी गडबड असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या बंदीनिमित्त आजची कविता पेटीएमचे गौडबंगाल. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. मागे एकदा झाली होती खूप मोठी नोटाबंदी, डिजिटल झाला ग्राहक तेव्हा झाली पेटीएमची चांदी. मागे एकदा झाली होती खूप मोठी नोटाबंदी, डिजिटल झाला ग्राहक तेव्हा झाली पेटीएमची चांदी. जाहिराती आल्या पेपरमध्ये रंगीबेरंगी पान भरून, दिग्गज मोठे त्यांचे फोटो पहिल्या पानावर सोबत घेऊन. जाहिराती आल्या पेपरमध्ये रंगीबेरंगी पान भरून, दिग्गज मोठे त्यांचे फोटो पहिल्या पानावर सोबत घेऊन. पेटीएमचे नाणे खणखणले अन गाडी सुसाट सुटली, बिले सारी भरण्यासाठी पेटीएम ॲप खास झाली. पेटीएमचे नाणे खणखणले अन गाडी सुसाट सुटली, बिले सारी भरण्यासाठी पेटीएम ॲप खास झाली. चालले होते सारे सुरळीत, असे अचानक काय झाले, पडद्यामागे काय घडले, नक्की असे काय बिघडले. चालले होते सारे सुरळीत, असे अचानक काय झाले, पडद्यामागे काय घडले, नक्की असे काय बिघडले. रिझर्व्ह बँकेने दिला दणका, लावले पेटीएमवर निर्बंध, नेहमी वापरात असलेले वॉलेट अचानक झाले बंद. रिझर्व्ह बँकेने दिला दणका, लावले पेटीएमवर निर्बंध, नेहमी वापरात असलेले वॉलेट अचानक झाले बंद. गुंतवणुकीचा वाजला बाजा, तरी संचालक मंडळी मात्र बिनधास्त, ठरवून केलेले गौडबंगाल की ही बँकेत विलिनीकरणाची सुरुवात. गुंतवणुकीचा वाजला बाजा, तरी संचालक मंडळी मात्र बिनधास्त, ठरवून केलेले गौडबंगाल की ही बँकेत विलिनीकरणाची सुरुवात. ठरवून केलेले गौडबंगाल की ही बँकेत विलिनीकरणाची सुरुवात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरेच काहीतरी गौडबंगाल असेल का यात? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.